काही दिवसांअगोदर नुकतंच सोलापूरमधून एक व्हिडिओ समाज माध्यमांवरती प्रचंड व्हायरल झालेला होता. हा व्हिडिओ काही साधा सुद्धा नव्हता. हा व्हिडिओ होता I P S अधिकारी विरुद्ध या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थात ajit pawar या दोघांमध्ये काय संभाषण झालं होतं हे सुद्धा समाज माध्यमांवरती प्रचंड व्हायरल झालेलं होतं. आणि या प्रकरणामध्ये उडी घेतलेले अमोल मिटकरी असतील किंवा विविध राष्ट्रवादीचे नेते असतील आणि त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी त्या I P S अधिकाऱ्याची मागितलेली माफी असेल, या सगळ्याच गोष्टी आतापर्यंत घडून गेल्या. हे घडून होत नाही तर तीच पुन्हा एकदा नवीन गोष्ट घडलेली आहे त्याच ठिकाणी, त्याच लोकांकडून, त्याच प्रकरणात, परंतु अधिकारी बदललेला आहे. यावेळेला फक्त धमकीवजा इशारे नाही तर चक्क मारहाण करण्यात आलेली आहे. बघूया काय आहे आपल्या या महाराष्ट्रातली राज्यकर्त्यांची गुंडागर्दी आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात GCD. जराही वेळ न वाया घालवता चला तर सुरू करूया. काही दिवसांअगोदर माढा तालुक्यात अवैध उत्खननाविरोधामध्ये कारवाई करायला गेलेल्या I P S अधिकारी अंजना कृष्णा त्यावेळेला माढा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे माढा तालुक्याचे युवक अध्यक्ष बाबाराजे जगताप हे त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनीच अंजली कृष्णा यांना बोलण्यासाठी ajit pawar यांना थेट फोन लावून दिला होता आणि त्यांच्या हातात फोन दिला होता आणि त्यानंतर जे काही संभाषण झालं हे तर सगळ्यांच्या समोर आलेलंच आहे. परंतु त्यानंतर त्याच बाबाराजे जगतापवरती कारवाई करण्यासाठी गेलेल्या एका महसूल अधिकाऱ्याला अक्षरशः कुत्र्यासारखा मारलेला व्हिडिओ आता आपल्या समोर आलेला आहे. एकूणच हा व्हिडिओ बघितल्यानंतर सचक विवेक बुद्धी असलेल्या कुठल्याही माणसाच्या डोक्यात तिडीक जाणारच आहे की नेमकं महाराष्ट्राचा बिहार अजून किती व्हायचा बाकी आहे. महाराष्ट्राच्या राज्यामध्ये तुम्ही राज्यकर्ते म्हणून जर राहत असाल तर तुमची नैतिक जबाबदारी आहे की या राज्याला तुम्ही सुरळीत मार्गाने प्रगतीपथावरती नेणं अपेक्षित आहे, परंतु तुम्ही तुमचे धंदे वाढवण्यासाठी अवैध पद्धतीचा इतका अवलंब करताय की तुम्ही आता महसुली अधिकाऱ्यांना चक्क मारहाण करण्यापर्यंत तुमच्या गुंडांची मजल गेलेली आहे. हे कितपत योग्य आहे? अधिकारी बनण्यासाठी रात्रीचा दिवस करतात, रात्र रात्र जागून मेहनत करतात, कायद्याचं पालन करतात, कायद्याचा सखोल अभ्यास करतात, खडतर प्रशिक्षण घेतात आणि हे सगळं करून तुमचे दोन कवडीचे हे गुंड त्यांना मारहाण करतात, त्यांच्यावरती हात उचलतात आणि हे सगळं कोण करताय तर सध्या राज्यात उपमुख्यमंत्री पदावरती बसलेले अजित दादा पवार यांचे कार्यकर्ते. एकूणच आता हा व्हिडिओ समोर आलेला आहे. मागच्या वेळी तरी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती, परंतु यावेळी या बाबाराजे जगतापवरती जर आता कारवाई झाली तर नेमकं ती कोणत्या स्वरूपाची असणार आहे हे सुद्धा बघणं आता महत्वाचं असणार आहे. त्याचं कारणही फार सरळ, साधं आणि सोपं आहे. जर यांच्यावरती कारवाई झाली तर ठीक, परंतु कारवाई जर नाही झाली तर स्वतः ह्या अवैध उत्खननाला राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा सरळ सरळ हात आहे की काय, किंवा यातला वाटा त्यांच्या खिशात हा सरळ सरळ जातोय की काय, एकूणच ही शंका आता महाराष्ट्रातील जनतेला यायला लागलेली आहे. त्यामुळे आता तरी राज्यकर्त्यांनी डोळे उघडावं आणि खरोखरच न्याय करावा, अन्यथा आपल्या भ्रष्टाचाराच्या चर्चा ह्या आधीपासूनच सर्वश्रुत आहेतच. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.